हे सुंदरा, सगळं कामावर पटपट, मी जरा शेजारच्या घरून येते आहो.
बर बर.
आणि आपल्याला बाहेर जायचंय, तू तुझं पण आवर सगळं आव.
हो हो, जा तुम्ही, मी लगेच आवरून येते.
हो.
हो.
ए सुंदरा, तू काय घातलंस हे?
मी तरी काय करू, मी तर सोबत काही चाललं नव्हतं आणि मला घालाय बी काय होतं, हे दिसलं मला, मी घातलं.
अगं सुंदरे, माझ्या जर पोराने तुला ह्या ड्रेस मध्ये बघितलं का मला की माझ्यासोबत तुझा बी जीव घेईल.
कुठे आहे तुमचं पोरग, कुठे आहे?
माझं पोरग गेले की त्याच्या मामाच्या गावाला.
अहो मग तुमचं पोरग मामाचे गाव इथं येऊस तर मी दहा बारा ड्रेस घेईन की मला घालाय. होय चल की मग आपल्याला कुठे जायचं होतं, चला लवकर, माझं सगळं काम झालंय.
ओय सुंदरे, कुठं निघालीस?
तुम्हीच तर आता म्हणा की आपल्याला कुठेतरी बाहेर जायचंय.
कुठं नाही जायचं आपल्याला.
तुम्ही तर आताच म्हणला होता.
तुला असला तर तुला सुद्धा नाही नेत मी, बस घरी.
सुंदरे, हिने तर माझ्यासोबत चाल चालली, आता हिला माझा इंगाच दाखवा लागल. मालकीताई, ओ मालकीताई, मालकीताई इकडे या.
काय झालं ग सुंदरे, का म्हणून आरडायलीस?
मालकीताई, ह्या पाण्याचा वास घेऊन बघा ना.
तुला काय झालं? तू घे की.
अहो मी तर घेऊनच बघितलंय, तुम्ही बघा ना एकदा घेऊन.
असं आहे का? अरे सुंदरे, तू माझं तोंड पाण्यात बुडवलंस. थांब तुला सांगते.
अहो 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 नाही मालकीताई, तुमचं तोंड लय घाण दिसायलं म्हणून मी पाण्यात बुडवलं. मला बघून न्यायचं नाही म्हणती. आ आता कसं वाटलं, कसं वाटलं होतं?
有人。